नमस्कार, सोनटक्के नैसर्गिक शेतीमध्ये आपलं सर स्वागत. मी श्यामचंद्रराव सोनटक्के, राहणार लोहारा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर, महाराष्ट्र. गेल्या 2016 पासून आपण नैसर्गिक विषमुक्त शेती करतोय. तरी आता 2025 खरीप हंगाम या ठिकाणी आपण साळीची पेरणी करणार आहोत. याला बीज प्रक्रिया म्हणून आपण या ठिकाणी या साळीला फक्त गोमूत्र आणि हे गोकृपा अमृत याचीच आपण बीज प्रक्रिया करतोय. कुठलंही बियाणं असो, मूग असो, उडीद असो, तूर असो, हरभरा असो, खपली गहू असो, बनशी गहू असो, पिवळी ज्वारी असो, बडी ज्वारी असो, जी काही पिकं असतील त्या पिकाला आपण फक्त फक्त आणि फक्त म्हणजे गोमूत्र आणि गोकृपा अमृत ह्याचीच बीज प्रक्रिया करून गेल्या 3 वर्षापासून आपण याला बीज प्रक्रिया करत आहोत आणि याचे चांगले सुद्धा रिझल्ट आहेत. या ठिकाणी आमच्या हनुमंतांना सुनील भाऊ याच्यात हे गोमूत्राची बीज प्रक्रिया करत आहेत. या ठिकाणी गोकृपा अमृतची आमचे संतोष भाऊ याची बीज प्रक्रिया करत आहेत. हे बीज हे आहे. आपण या ठिकाणी 3 प्रकारची साळ घेतो. ही आहे आंबेमोहर. ही आंबेमोहर साळ आहे. याचे वैशिष्ट्य आहे आंबेमोहर साळीचं की ज्यावेळेस आपल्या आंब्याला तोर येतोय त्यावेळेस ही साळ कापणीला येते, म्हणून याचं नाव आंबेमोहर पडलेलं आहे. ही आपली जुनी व्हरायटी आहे, 5000 वर्षापूर्वीची. आणि याचे तांदूळ, याचा भात फटानं खावं अशा पद्धतीनं, म्हणजे याला चावायची सुद्धा गरज नाही, एवढं मुलायम. आणि याच्यामध्ये फायबरचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्यानं हे खायला सुद्धा स्वादिष्ट लागतो हा तांदूळ. ही आहे आंबेमोहर. ही आहे बासमती. हे बासमती, सेंटेड बासमती आहे साळ ही. याच्यावर आपण बीज प्रक्रिया केलेली आहे. आणि हे आहे गावरान. आपण गेल्या 3-4 वर्षापासून या 3 प्रकारच्या व्हरायटीच्या आपण भात शेती करतोय. गावरान, बासमती आणि आंबेमोहर. हे आज आम्ही 20 जून आज याची आज पेरणी करणार आहोत. हे 2-2 एकर प्लॉटसाठी हे बियाणं आपण घेतलेलं आहे. तरी आता बीज प्रक्रिया केल्यानंतर आम्ही आता शेतावर जाऊन याची पेरणी करणार आहोत. आपण सकाळी याच्यावर गोमूत्राची आणि गोकृपा अमृतची ह्या साळीला बीज प्रक्रिया केलेली आहे. ही गावरान साळ आपण पेरणी करत आहोत. या ठिकाणी हे पंजाबचं किसान कंपनीचं पेरणी यंत्र आहे. आम्ही अगोदर साळ ही 2-3 वर्ष बैलचलित पेरणी यंत्रानं पेरत होतो, पण आमचे सुनील बोरगावे भाऊ यांनी म्हणले की बा या पेरणी यंत्रावरती आपण साळ पेरू, म्हणल्यानं या ठिकाणी आपण ही साळ पेरत आहोत. याला कसल्याच प्रकारचं आपण रासायनिक खत वापरत नाही ना कुठलंच केमिकल वापरत नाही. याला आपण फक्त गोमूत्र आणि गोकृपा अमृत लावूनच याची बीज प्रक्रिया केलेली आहे. आणि याला पुन्हा सुद्धा आपण जीवामृत आणि गोकृपा अमृत ह्याचीच फवारणी आणि खालून सुद्धा ह्याच सोडतोय पाण्यावाटी. आणि याच पद्धतीनं आपण ही साळ, गावरान साळ ही पेरल्यानंतर आपल्याला पुन्हा आंबेमोहर पेरायची आणि बासमती पेरायची आहे. 3 प्रकारच्या साळी आपण या ठिकाणी पेरणी करत आहोत. सुनील भाऊ आमचे बोरगावे पेरणी करत आहेत.
अण्णा, ते रेग वाढल्या जागी हे करा.